चेक बाउन्स केसेसमध्ये आरोपीने एखाद्या फिर्यादीला चेक दिलेला असेल, चेकवर फक्त सही केलेली असेल व संपूर्ण मजकूर कोरा ठेवून चेक दिलेला असेल तर अशा प्रकरणामध्ये काय परिस्थिती असू शकते? नमस्कार, मी आपला वकील मित्र विशाल गावडे. चला तर मग कायद्याचं म्हणजेच तुमच्या फायद्याचं बोलूया. याबाबत माननीय सर्वोच्च न्यायालयाने एक महत्त्वपूर्ण निर्णय दिलेला असून उत्तमराम विरुद्ध देवेंद्र सिंग हुडन, निकालाची तारीख 17/10/2019 या केसमध्ये माननीय सर्वोच्च न्यायालयाने असे म्हटलेले आहे की जरी चेक आरोपीने स्वतः लिहिलेला नसला तरी चेकवर सही करून आरोपीने फिर्यादीला चेक दिला असेल व तो न वटता परत आला तर ही आरोपीने पुन्हा गुन्हा केला असे समजण्यात येईल. मी फक्त सही केली होती व चेक कोरा दिला होता, त्या चेकवरील अक्षर माझे नाही, हा आरोपीचा बचाव कायद्याने चालू शकत नाही असे त्या न्यायनिर्णयामध्ये म्हटलेले आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला शेअर करा व कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.